नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. देशातील सर्वात महत्त्वाची महानगरपालिका म्हणून ओळख असणाऱ्या मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प हा मंगळवारी सादर करण्यात आला, जो चौऱ्याहत्तर हजार कोटींपेक्षा देखील जास्त आहे. हा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर uddhav thackeray आता ॲक्शन मोडवर आल्याचे दिसत आहे. ठाकरे गटाचे मिशन मुंबई महानगरपालिका सुरू झाले आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर uddhav thackeray यांनी शाखा प्रमुख आणि उपविभाग प्रमुखांशी ऑनलाईन संवाद साधला आहे. लोकसभा निवडणुकीत बऱ्यापैकी कामगिरी करणाऱ्या ठाकरे गटाला विधानसभा निवडणुकीत मात्र धक्का बसला होता. यानंतर uddhav thackeray गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वीच आगामी महापालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ते स्वबळावर लढणार असल्याची घोषणा केली होती. यानंतर आता uddhav thackeray गटाचे मिशन बीएमसी सुरू झाल्याचे असल्याचे दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर uddhav thackeray यांनी त्यांच्या शाखा प्रमुख आणि उपविभाग प्रमुखांशी ऑनलाईन संवाद साधत त्यांना मार्गदर्शन देखील केले आहे. त्यात ठाकरे गटाने म्हटले आहे की काही जण मुंबई लुटायला आले आहेत, पण मुंबई वाचवण्यासाठी शिवसेना आता तयार आहे. आपला वार्ड आणि संघटना मजबूत करा. तुम्हाला अजून देखील अनेक आमिष दाखवली जातील, त्याला बळी पडू नका, भक्कमतेने लढा, अशा सूचना uddhav thackeray यांनी आपल्या शाखा प्रमुख आणि उपविभाग प्रमुखांना दिल्याची माहिती मिळत आहे. येत्या सात तारखेपासून ठाकरे गटाचे शाखा सर्वेक्षण सुरू होणार आहे. मुंबईमधील शिवसेनेच्या प्रत्येक शाखेला एक निरीक्षक नेमला जाणार आहे. या निरीक्षकाचे काम शाखेत जाऊन पदाधिकारी आणि गट प्रमुख यांच्याकडून आढावा घ्यायचे असे असणार आहे. त्यासोबतच निरीक्षकाकडे शाखा बांधणीचा आढावा घेण्याची देखील जबाबदारी देण्यात आली आहे. शाखेच्या पदाधिकाऱ्यांची नेमणूक झाली आहे की नाही, कोणती व किती पदे रिक्त आहेत याचा अहवाल शिवसेना भवन येथे सादर करण्याची जबाबदारी या निरीक्षकांकडे आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना ठाकरे गट आगामी महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर गटप्रमुखांवर मोठ्या प्रमाणामध्ये भर देणार आहे. त्यामुळे आता आगामी महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर uddhav thackeray हे ॲक्शन मोडवर असल्याचे पाहायला मिळत आहे.